नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, इथे मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे, एकदम मीडियम साईजची, आणि ही वांगी वरून काटे वगैरे काढून स्वच्छ करून घेतलेली आहेत आणि या पद्धतीने ह्याचे उभे काप करून घेत आहे. तर इथे आपल्याला हिरव्या वाटणाचं भरलेलं वांगं बनवायचं आहे आणि ते कसं बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे सर्व वांगी मी कट करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. तर वांगी कट केल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी जर घातलं नाही तर वांगी काळी पडतात, त्यासाठी पाणी घालावंच लागतं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे मी इथं आणि आपले हे वांगं व्यवस्थित मिठाच्या पाण्यात आपल्याला मसाला तयार होईपर्यंत ठेवायचा आहे. तर याचं हिरवं वाटण बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतला आहे, पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन चमचे शेंगादाणे, एक चमचा तीळ घेतलेले आहेत. आणि हे आता आपल्याला तव्यावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये सर्व. तर बघा, मी इथे गॅसवरती तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी आणि त्यावरती अगदी एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या आपल्याला थोड्याशा कट करून घ्यायच्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आणि खोबऱ्याचेही आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे आहेत. तर बघा, ह्या मिरच्या मी इथे कट करून घेतल्यात आणि खोबऱ्याचे पण आपल्याला या पद्धतीचे असे काप करून घ्यायचे. तर ओलं खोबरं घेतलेलं आहे मी इथे. ओल्या खोबऱ्याने खूप छान टेस्ट येते भाजीला आणि ओल्या खोबऱ्याचं हिरव्या वाटणाची भाजी नक्कीच करून पहा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा, या पद्धतीने आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला आपलं बघा इथे तेलही गरम झालेलं आहे आणि ही मिरची त्यामध्ये घालून घ्यायची आहे, थोडीशी परतून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी खोबरंसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि मिरची खोबरं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एखाद दोन मिनिट. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे. लसूणही आपल्याला ह्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आलं घालून घ्यायचं आहे. तर आल्याचे इथे मी छोटे छोटे असे काप करून घेतले आणि अर्धा इंच आलं मी इथे घेतलेलं आहे आणि हे सर्व पुन्हा आपल्याला एक परतून घ्यायचं आहे. बघा, हे थोडंसं आता परतून झालेलं आहे. यातच आपल्याला शेंगादाणे घालून घ्यायचे. तर इथे शेंगादाणे मी दोन चमचे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि याचं थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं, मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघा, इथे चांगले आपले हे भाजून झालेले आहेत. यातच आपल्याला तीळ घालून घ्यायचे. तर एक चमचा इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि तीळ हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. तीळ तडतडायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे इथे.
तर बघा इथे तीळ आता आपले तडतडायला लागलेले आहेत आणि इथे लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला तवा गरम असतो तर जरा वेळ हे मिश्रण हलवतच राहायचं आहे असं बघा. आणि त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये ते काढून घ्यायचं आहे थंड होण्यासाठी. तर चला आता एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊ. आणि ताटामध्ये काढून झाल्यानंतर हे आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे आणि नंतर हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड करून घेते. तर बघा आता हे थंड झालेलं आहे ना, आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा सर्व आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर बघा इथे मी कोथिंबीर घालून घेतली आणि बघा हे वाटून पण घेतलेलं आहे. तर या पद्धतीचे हे वाटण तयार होतं आणि हे वाटण एका मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये आपल्याला अर्धासा ग्लास पाणी घालून ठेवायचं आहे आणि हेच पाणी आपल्याला वांगे शिजताना घालायचं आहे. तर हे जरा वेळ आता आपण बाजूला ठेवू आणि हे जे वाटण बनवलं आहे यामध्ये थोडेसे मसाले घालून घेऊ. तर इथे दोन चमचे मी घरचाच मसाला आहे, गोडा मसाला, तो घालून घेतलेला आहे. अर्धासा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धासा चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे, कारण आपण इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत म्हणून लाल तिखट अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी सव्वा चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता, थोडंफार कमी जास्त करू शकता. तर बघा पुन्हा एकदा असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघा इथे वांगे आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली होती, हे पाणी आपल्याला आता काढून घ्यायचे, वांगे व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर वांग्यामध्ये हे वाटण आपल्याला भरून घ्यायचे. तर बघा या पद्धतीने अगदी थोडं थोडं भरायचं आहे आपल्याला. बघा या पद्धतीने आता हे वांगे मी भरून घेते. बघा अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मी हे मसाला भरून घेते. आपल्याला थोडा थोडाच मसाला भरून घ्यायचा आहे, राहिलेला मसाला आपल्याला पुन्हा भाजीमध्ये परतून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडं थोडाच मसाला इथे भरून घ्यायचा आहे.
खूप छान, खूप टेस्टी ही भाजी होते हिरव्या मसाल्याची. नक्की ट्राय करा, कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, प्रथम आणि पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे वांगी माझी भरून झालेली आहे. त्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी मी इथे घातलेली आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायची आहे. तर बघा इथे जिरं मोहरी चांगली आपली तडतडलेली आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर बघा इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांद्यासोबतच आपल्याला दहा बारा पानं कढीपत्त्याची घालायची आहेत आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे आता आपला कांदा व्यवस्थित मी परतून घेते. कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये जे वाटण राहिलेलं आहे, अर्ध वाटण शिल्लक आहे, ते वाटण आपल्याला कांद्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि हे वाटण आपल्याला चांगलं एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे, थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर बघा इथे एक दोन मिनटं मी वाटण परतून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण मसाला भरून ठेवलेली वांगी जी आहेत ती घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित वांगे परतून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपली वांगी ही परतून झालेली आहे. त्यानंतर आपण जे मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे ते पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक ते दीड ग्लास मी पाणी जवळजवळ घालून घेतलेलं आहे आणि हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी अशी हातावर चोळून बारीक करून आपल्याला घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर सुवास येतोय भाजीचा. कसुरी मेथीने तर अगदी खूपच छान लागते भाजी. तर बघा इथे आता उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली भाजी आता शिजतीये आणि मधून मधून भाजी आपल्याला हलवत राहायचं आहे एक पाच पाच मिनटाच्या अंतराने, म्हणजे भाजी लागणार नाही खाली. तर बघा इथे पाच मिनटानंतर या पद्धतीची अशी होते. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिटं भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे एकदम कोरडी झालेली आहे आपली, एकदम मस्त अशी वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर बघा खूप सुंदर ही अशी भाजी इथे तयार झालेली आहे.
तर या पद्धतीची भाजी नक्की करून बघा हिरव्या वाटाणाची. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.